आमच्या मालकाची सर्दी काय राहत नाही वाटायला मला. एक घंटा.
ऐसे ही रहेगी गरम, इतनी ही गरम रहेगी.
हां, तर मित्रांनो, आपण इथून घेतले पकोडे, आपल्या भाषेत सांगायचं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे आपलं आपल्या व्हिडिओमध्ये. आज खूप उशीर झाला आहे दुकानावाला. बघू असा दिवस कसा जातो. आताचे खोललं इंजन कुटीचं बारक्या, दाखवतो तुम्हाला थोडक्यात थोडक्यात दाखवतो. ते गाडी वॉशिंग करायला मालक मध्ये बसलेले आहेत. मामू किधर गए की क्या मालूम नहीं.
आम्हाला लय चटपटा खायची सवय आहे, त्यामुळं आणली भेळ. तर खाऊया भेळ मग. नुसती अशी दाबून भेळ हाणली ना, मामूच्या हातात कॅमेरा दिला. मामू तर इमानासारखा कुणकड बी घुमवले, इकडं तिकडं तिकडं इकडं खाते फिर भेळ.
बहुत भूखा दिख रहा है तू तो, बहुत भूखा दिख रहा है. क्या खा रहा है? भूखा तो दिख रहा है.
आराम है अच्छे से. क्या बात है, नाश्ता किया? झाडाच्या खाली पाण्याचं कॅन ठेवायचं म्हणून. झाड तर लयच मोठं आहे, वाळूनच जाईन पाणी.
पाणी पेलं ढसा ढसा भेळ खाऊन. मग मालक म्हणले लय नखरे होले तुमचे, चला व्हिडिओ काढू नका आणि कामाला लागा. लायनर दिले, जुने लायनर काढून टाकले खाली आणि नवे फिट करून निघालो एका ठिकाणी ऑटोमोबाईल्सवर. शिवजयंती जवळ आल्यामुळं झेंडे लावलेले आहेत भगवे, खूपच भारी वाटतं.
रस्ता चुकला, डायरेक्ट समोरच गेला. घेतलंय I S L, निघालात वापस. त्याला भलतेच फास्ट गाडी पळवायला लागते, नाही तर दमाने तर जमत. गॅरेज आहे. चला मग जाऊया. हे आहे मित्रांनो आळंदीमधली नदी गंगा. आपल्याला त्या साईडचं मंदिर दिसतंय पांढरं आपल्या घरून. खूपच घाण आहे. पूल बांधायचं काम चालू आहे इथं. चला मग जाऊया आता. इकडे गाडी आपली, रस्ता आहे इकडे. आला दुकानावर भलतेच ऊन लागायले. चला मामूला लावलं काम आता ऑइल सील देऊन कर रे मामू. मामू ऑइल ऑइल सील सही लाई ना?
बोलिए. आई थी ओके, एक लफड़ा हो गया ना.
खिड़की तो जाने दो, ये करो, मेरा काम करता मैं.
तुम तुम्हारा करो.
काम तर काय दिवसभर चालतं, जेवण करून ठेवा.
आता तिघ जण कामाला पोरं म्हणल्यास पाणी तर मोडणार ते तर पक्क ठरलेलंच असतंय. त्यामुळं आमच्या मालकानं क्वालिटीदार पाणी आणलेत. हे कसला पाना होता काय माहिती, कोणतं लागणार आहे. मारतुल तर भलतेच मोठाले आणले होते. काही टी पाणी काही पकडी आणल्या होत्या. अशा प्रकारे पाणी हे बघितले आम्ही. मला वाटलं लय भारी पाणी असेल, आईला हे कोणता पाणी की कळालंच नाही. जाऊ द्या तिकडं, मरू द्या.
जेवण केलं, थोडंसं काम केलं, त्यानंतर वेळ आली आता सुक्की भेळ खायची. तेव्हा खायला तिकडे हिरो और खा रहा है, हम भी जाते खाते थोड़ा बहुत, हाथ धो के आया मैं. असे आहे मित्रांनो भेळ. मेडिकलवर आलतो गोळ्या नेण्यासाठी, झाला पोपट, मेडिकलच बंद आहे. कृष्णा मेडिकल बंद आहे. आता दुसऱ्या ठिकाणी आलतो, तिथलं बी बंद आहे. कायला काय आज काय मेडिकल सगळे काय बंद आहेत काय? आमच्या मालकाची सर्दी काय राहत नाही वाटायला मला. आता चालू एक खूप फिरलो.
गरम है.
मैंने हाँ गरम है, बहुत गरम.
आणि ये है ना, एक घंटा रखोगे ऐसे ही रहेगी.
हाँ.
एक घंटा.
एक घंटा.
ऐसे ही रहेगी गरम, इतनी ही गरम रहेगी.
हां, तर मित्रांनो आपण इथून घेतले पकोडे. आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे इकडे काय म्हणतील मामा, क्या बोले अभी?
मंचुरियन.
मंचुरियन. तो चलो चलते घर को, जाने का नहीं क्या, इधर बैठने का?
जाएंगे ना, थांबना थांबना दोन मिनट, वो भी हो रही है चपाती वाली साथ में जाए.
तो मिलते हैं दोस्तों मंचुरियन खाने के बाद. पकोडे खायचे आपल्याला. तिकडं आपल्याला दहा रुपयाला प्लेट आहे, तिथं तीस रुपयाचे एवढे एवढे दिले गरम तिखट चटणीमध्ये खालून. तर चला मग आता खाऊया पकोडे. काय ते पकोडे होते हे मंचुरियन, मंचुरा के ले गया रे. हा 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 अयो कशी दिसायलेत पकोडे, शिजलेत ओ इथपर्यंत मस्त. चव कशी आहे तर तुम्हाला शेवटला सांगतो. आता खाऊ द्या, एवढे आले तीस रुपये. खातो मग.